देशभरामध्ये अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या लोकार्पणाचा कार्यक्रम आगामी बावीस तारखेला होणार आहे. यासाठी भव्य दिव्य तयारी सरकारकडून करण्यात येत आहे. जिंतूर तालुक्यातील जांब बुद्रुक तांडा येथे आमदार मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या प्रयत्नाने श्रीराम मंदिराच्या सभागृहाचे तसेच एका रस्त्याच्या कामाचे उद्घाटन भाजपा तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट विनोद राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. सद्यस्थितीत जिंतूर तालुक्यामध्ये आमदार मेघना बोर्डीकर यांच्या प्रयत्नाने अनेक विकास कामे होत आहेत. कालच जिंतूर शहरात आमदारांच्या उपस्थितीत शहरातील अनेक कामांचे उद्घाटन करण्यात आले. जांब येथील नागरिकांच्या मागणीनुसार श्रीराम मंदिराच्या सभामंडपाच्या उद्घाटनाचे तसेच एका गट्टूच्या रोडच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जांबचे सरपंच योगेश बुधवंत, चेअरमन संभाजीराव बुधवंत, माजी पंचायत समिती सदस्य मोहन आडे, पोखर्णी सरपंच सुधाकर जाधव, मधुकर आडे, गणेश चव्हाण, सुधाकर दराडे, बाळू आघाव, म मंगेश बुधवंत, विष्णू आढे, विठ्ठल आढे, बलवान राठोड, बापूराव राठोड, सचिन आढे, रवी आढे, लहू आढे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.